ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
धनंजय मुंडेंवरच डाव उलटला, भाजपच्या आमदारानं डागली तोफ. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान धनंजय मुंडे यांनी आपल्याला नाहक टार्गेट केलं जात असल्याचा आरोप माध्यमांशी बोलताना केला होता. याद्वारे त्यांचा रोख मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याकडे होता. यावर आता भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना जोरदार टोला लगावला आहे. ब्रेन मॅपिंग करा, नार्को टेस्ट करा असं माध्यमांसमोर कॅमेऱ्यावर कोण बोललं होतं? याची काय गरज होती? आता आलं ना गळ्यात, मग जा आता मॅपिंग आणि नार्को टेस्टला. मनोज जरांगे पाटील यांनी तुम्हाला आव्हान दिलं आहे, ते नार्को टेस्टला चला म्हणत आहेत, मग आता का मागे हटता? कोणी तुम्हाला टार्गेट करत नाही तर तुम्ही स्वतःच टार्गेट होत आहात, अशा शब्दात धस यांनी मुंडेंवर तोफ डागली. आपण माध्यमांसमोर जायचं, काहीतरी बोलायचं आणि मग टीका झाली की मला टार्गेट केले जाते असं म्हणायचं, याला काहीही अर्थ नाही. धनंजय मुंडे यांना कोणीही टार्गेट करत नाही, ते स्वतःलाच टार्गेट करून घेत आहेत, याचा पुनरुच्चार धस यांनी केला. मनोज जरांगे पाटील यांनी महिनाभरापूर्वी धनंजय मुंडे यांच्यावर आपल्या हत्येचा कट रचल्याचा आरोप करत त्यासाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिल्याचा खळबळजनक दावाही केला होता. या संदर्भातील काही ऑडिओ क्लिपही त्यांनी माध्यमांसमोर आणल्या होत्या. या प्रकरणी पोलिसांनी काही संशयितांना अटकही केली होती. जरांगे पाटील वारंवार धनंजय मुंडे यांची चौकशी करा अशी मागणी करत आहेत. दरम्यान जरांगे पाटील यांनी हत्येच्या कटाचा आरोप केल्यानंतर धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेत सगळे आरोप फेटाळून लावले होते. एवढेच नाही तर या प्रकरणाची चौकशी सीबीआयकडून करा, तसेच माझ्या आणि मनोज जरांगे पाटील या दोघांचीही ब्रेन मॅपिंग नार्को टेस्ट करा असं म्हणत आव्हान दिलं होतं. त्यानंतर जरांगे पाटील यांनी सातत्यानं मुंडे यांना नार्को टेस्टला चल म्हणत प्रतिआव्हान दिलं होतं. मात्र गेल्या महिन्याभरात मुंडे यांनी पुन्हा या विषयावर कुठलेही भाष्य केलेलं नव्हतं. पण आता नागपूरमध्ये पार पडत असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा धनंजय मुंडे यांची आपल्या हत्येची सुपारी दिल्याप्रकरणी सरकारने चौकशी करावी, त्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात नागपुरात धनंजय मुंडे यांनी माध्यमाशी बोलताना आपल्याला सातत्याने टार्गेट केलं जात असल्याचा आरोप केला. यावर सुरेश धस यांना जेव्हा विचारलं तेव्हा धनंजय मुंडेंवरच त्यांचा डाव उलटवला. नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग करा अशी मागणी करत त्यांच्याच गळ्याशी हे प्रकरण आल्याचं धस यांनी म्हटलं आहे. राजकारणातील अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.